नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 19/5/2025. जाणून घेणार आहोत पिंपळनेर मार्केटचे काय बाजार भाव आहे. दादा, काय भाव गेलाय?
905 रुपये.
905 रुपये. कोणती व्हरायटी दादा?
अंबर.
अंबर क्वालिटीचा आहे, बघू शकतो. 905 रुपये गेलेला आहे. व्हरायटी बघू शकता मित्रांनो, 905 रुपये. हा थोडासा डागी माल आहे. दादा, काय भाव गेला? 305. डागी असल्यामुळे भाव कमी आहे. 305 रुपये भाव गेलेला आहे. ओव्हरऑल जे आहे रेंज काही वाढत नाही अजून मार्केटची. मार्केट जी आहे तीच चालू आहे 1000 1100पर्यंत. आजचा पण भाव तसाच चालू आहे. आवक बघू शकतो आपण, आवक बऱ्यापैकी वाढते. बरेचसे लोक आता कांदे काढतायत शेतातून. दादा, काय भाव गेला?
915.
915. कोणती व्हरायटी? घरचं बियाणं आहे. 915 गेलेलं आहे. पाहू शकतो क्वालिटी. कोणतं गाव दादा?
बल्लाने.
बल्ला नाही. लाईव्ह लिलाव कव्हर करणार आहोत आपण आता. 1075 भाव गेलेला आहे. चांगली क्वालिटी आहे. 1075.
50, 55, 600, 5, 10, 15,
थोडासा 2 नंबर माल आहे.
30, 35, 635.
635 गेलेला आहे.
चला गोल्टावाले.
गोल्टा आहे. गोल्टाचा भाव आपण बघूया आता कसा जातो.
चला गोल्टावाले. 400.
455.
55, 500.
555.
55.
600 करा पुरा.
600, 600, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 685.
6 करा.
बालाजी.
685 भाव गेलेला आहे गोल्टा.
855.
855.
चांगली क्वालिटी आहे.
905, 25, 25, 30, 35, 35, 40, 45, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90,
55. 65. 75. 85. 95.
95, 1000 रुपया डबल, 5, 10, 15, 20,
सुपर माल.
30, 35, 40, 45, 50, 55, 1055. बोलणार का परवीन? 1055.
1055 गेलेला आहे. व्हरायटी कोणती दादा?
ते सांगा.
1055 गेलेला आहे भाव.
80, 85, 90, 1000, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 95, 1100, 1100 रुपया सतीश भाई.
85 ला. लाव 1000 रुपये. 10 लाख. 55 आहे.
1100 राऊंड फिगर गेलेला आहे. चांगला कांदा आहे, क्वालिटी. दादा, कोणतं गाव?
शेवाळी.
कोणती व्हरायटी आहे?
768. यशोदा.
यशोदा. 768. क्वालिटी बघू शकतो. 1100 रुपये गेलेले आहे.
25, 50, 855, 60, 65, 70, 75, 80, हाँ, 880 बालू है.
880 रुपये भाव गेलेला आहे. मिडियम कांदा होता. सो ओव्हरऑल जर पिक्चर पाहिलं तुम्ही, रेंज जे आहे ते एक अराउंड 900, चांगल्या कांद्याला 1000 ते 1100 रुपये आहे. मिडियम कांद्याला 900पर्यंत आहे, 800 ते 900. गोल्टी जातोय 600 700पर्यंत. ओव्हरऑल पिक्चर असंच आहे, कारण भावात तर काही सुधारणा होत नाही आहे. आशा करतो लवकरात भावात सुधारणा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे मी कांद्याचे रेट्स टाकत असतो त्याचे तुम्हाला अपडेट्स मिळतील. धन्यवाद.